नाल्या खा, संडास खा, रस्ते खा, लाईट खा, पोल खा, झेंडे खा, दांडे खा, डागडुगी खा, काय खायचं ते खा, अख्खी नगर परिषद खा, घरकुल खा, रहिवासी खा, काय काय तुमचे अधिकार देते ते सगळं खा, पण आम्हाला तिथून तरी यायला जायला रस्ता चांगला द्या. कारण की ज्येष्ठ नागरिकाचा हातपाय मोडला ना ते रिपेअर होऊ शकत नाही. ऑटो पलटी व्हायला तिथं.
आमचं कामच आहे ते.
एक छोटासा प्रश्न आहे साहेब, इमानदार उत्तर द्यायचं. अर्ज न देता तुम्हाला कारवाई करता येते का नाही? नागरिकांनी तक्रार न करता जर तुमच्या निदर्शनास काही निकृष्ट दर्जाचे कामं आले तर करता येते की नाही? आजपर्यंत तुम्ही जेव्हापासून पदावर गेले तेव्हापासून स्वतः इच्छेनुसार एखादी काय कारवाई केली का अशी
एक एक नाही, करू शकत नाही.
कुठल्याही कार्यात असं कोणतं प्रकरण आलं की नाही निदर्शनास?
नाही आले पकड नाही करू शकत नाही, करू.
हा, तुम्ही गावाच्या बाहेर करोड रुपयाचे कामं करायला, पण तुम्हाला इथं फक्त पॅचअप करून घेता येत नाही रस्त्याचं.
कधी?
आम्हाला रस्त्यावर यावं लागत असेल तर तुम्ही अधिकारी काय कामाचे? तक्रार आम्हाला द्यावं लागत असतील समस्या, तुम्ही समस्या सोडवण्यासाठी इथं बसलेत आमच्या, आम्ही न येता तुम्ही सोडवायला पाहिजे तर तुम्ही कर्तव्यदक्ष अधिकारी. आम्हाला उपोषण करावं लागते, आम्हाला आंदोलन करावं लागते, आम्हाला रस्त्यावर यावं लागते. मग तुम्ही काय करता? फक्त पगारी घेता. अर्ज आम्ही द्यायचा, नंतर तुम्ही विचार करायचा. आपण चांगल्या सुविधा द्यायसाठी या पदावर बसलो, नागरिकांना खड्ड्यात आणि चिखलात घालण्यासाठी किंवा गाव पेटवण्यासाठी नाही बसलो. आणि ज्या महामानवामुळे तुम्ही इथं बसले ना साहेब, आज त्या महामानवाचा परिसर बघा, लाज वाटायला तिथून याय जायला.
हे काम आपण काय एका दिवसात करून घेतलं नाही, असं डिस्कसमध्ये काम करून
समाजाची दिशाभूल व्हायली.
एका दिवसासाठी केलं आणि त्याच्यामध्ये आणखी आपण DPDC नाव प्रस्तावित केलेलं आहे.
ते DPDC लागू द्या की किती, आपल्याला फक्त ते खड्डे पर्याय व्यवस्था म्हणून सिमेंटनं चांगल्या पद्धतीनं बुजून घ्यायचे.
रस्त्याचंच नाव प्रस्तावित केलं आपण आता.